नमस्कार. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा या प्रश्नपत्रिकेमधील विषयनिहाय गुणदान योजना कशी असेल किंवा विषयनिहाय प्रश्न क्रमांक कसे असणार आहे, ही माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया. पेपर क्रमांक 2 म्हणजे 6वी ते 8वी जे उमेदवार B.Ed झालेले आहेत त्यांच्या पेपरविषयी आपण आधी बोलूया. विभाग क्रमांक 1मध्ये भाषा या विषयावर 30 प्रश्न असतील. 1 ते 30 क्रमांकावरचे प्रश्न हे मराठी विषयावर असणार आहे. त्यानंतर विभाग क्रमांक 2मध्ये प्रश्न क्रमांक 31 ते प्रश्न क्रमांक 60 हे इंग्रजी विषयावर असतील. विभाग क्रमांक 3 बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयावर प्रश्न क्रमांक 61 ते 90 असे 30 प्रश्न असतील. त्यानंतर विभाग क्रमांक 4मध्ये जर तुम्ही आर्ट्स फॅकल्टीचे उमेदवार असणार आहेत तर सामाजिक शास्त्र तुम्ही विषय निवडला असेल. सायन्स फॅकल्टीचे उमेदवार आहात तर गणित व विज्ञान हा तुमचा त्या ठिकाणी विषय असणार आहे. गणित व विज्ञान जर तुमचा विषय असेल तर त्या ठिकाणी 60 प्रश्न म्हणजे प्रश्न क्रमांक 91 ते प्रश्न क्रमांक 150 असे एकूण 60 प्रश्न त्या तुमचे गणित व विज्ञान या विषयावर असतील. सामाजिक शास्त्र तुमचा विषय असेल तर प्रश्न क्रमांक 91 ते प्रश्न क्रमांक 150 हे सामाजिक शास्त्र या विषयावर 60 प्रश्न असतील. असे एकूण 150 प्रश्न सोडवण्यासाठी वेळसुद्धा 150 मिनिटे म्हणजे 2.5 तास मिळणार आहे. यानंतर विषय करूया पेपर क्रमांक 1 म्हणजे D.Ed विद्यार्थ्यांसाठी. यामध्ये विभाग 5 असतात. पहिले 3 कॉमन असतात. पहिला विभाग मराठी विषय प्रश्न क्रमांक 1 ते 30. दुसऱ्या विभागामध्ये इंग्रजी विषयावर प्रश्न क्रमांक 31 ते प्रश्न क्रमांक 60 पर्यंत इंग्रजी विषयावरील प्रश्न. विभाग क्रमांक 3 प्रश्न क्रमांक 61 ते 90 हे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. विभाग 4मध्ये गणित या विषयावर 30 प्रश्न असतात, प्रश्न क्रमांक 91 ते 120. आणि त्यानंतर विभाग क्रमांक 5मध्ये परिसर अभ्यास या विषयावर 30 प्रश्न असतात, प्रश्न क्रमांक 121 ते 150. असे 150 प्रश्न 150 गुणांसाठी सोडवण्यासाठी वेळ 150 मिनिटे म्हणजे प्रत्येक प्रश्नावर विचार करण्यासाठी आपल्याकडे हार्डली 1 मिनिट असतो. हे होते प्रश्नपत्रिकेचे स्वरूप. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मागील वर्षाची म्हणजे 2024ची पेपर क्रमांक 2ची इयत्ता 6वी ते 8वीची सामाजिक शास्त्रे या विषयाची संपूर्ण TETची प्रश्नपत्रिका एक एक विषय घेऊन सोडवण्यासाठी. Till then, good bye, take care.